सालाबादाप्रमाणे नेहमीच आपल्याला सहकार्य करणाऱ्या प्रियंका मॅम सोबत आहेत आपल्या. मॅम, खूप खूप स्वागत आहे.
Thank you very much.
प्रत्येक वेळी तुमची साथ असते Shreshth Maharashtra. मी अनेक कार्यक्रमामध्ये सुद्धा मी तुम्हाला पाहिलं, ज्या ठिकाणी मी स्वतः होस्ट होतो. तर आज मी तुम्हाला इथे पाहून माझं मन खूप प्रसन्न आहे, कारण प्रत्येक स्त्रीला तुम्ही तिचा गौरव करण्यासाठी तुमच्याकडनं एक गिफ्ट असतं. तर ह्या कार्यक्रमामध्ये अप्रोच करण्यासाठी मला वाटतं की फार कष्ट घ्यावे लागत नाहीत आम्हाला, कारण तुम्ही अशा सोशल वर्क पण आपण म्हणू शकतो की लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी. कसं वाटतं हे सगळं करताना?
पहिली गोष्ट म्हणजे Shreshth Maharashtra ही माझी फॅमिली आहे आणि फॅमिलीमध्ये आमंत्रण कधीच लागत नाही. त्यामुळे अतिशय एकोपा आणि त्यांची प्रत्येक मंगळागौर मी एवढ्या सुंदररित्या साजरी केलेली बघितलेली आहे आणि त्याच्यामध्ये दिग्गज कलाकारांची साथ त्याच्यामध्ये असते. त्यामुळे एक वेगळं प्राऊड पण फील होतं. आणि मंगळागौर म्हणजे माझा हा टच एकदम हे आहे, कारण माझ्या घरी दर नवरात्रामध्ये पंचमीला मंगळागौर ही होतेच.
मला एक किस्सा सांगाल ना तुमच्या आयुष्यात एखादा घडलेला, जो मंगळागौर तुम्ही पाहिला आणि त्यानंतर तुम्ही इन्स्पायर झालात की आपण इथे जाऊन पार्टिसिपेट तर करूयाच, पण त्या स्त्रियांना त्यांचा गौरवही करूयात, हे कधी तुम्हाला वाटलं?
पहिली गोष्ट म्हणजे मी पहिलंच सांगितलं, माझ्याकडे नवरात्र होते. नवरात्र पंचमीला मी देवीची आवड म्हणून मंगळागौर घालते. म्हणजे प्रॉपर मंगळागौर म्हणजे नुसते आपले खेळ नाही, तर मंगळागौरीचं पूजन होतं, ललित पंचमीचं पूजन होतं, सप्तशती पाठ होतो आणि मग खेळ सुरू होतात. त्यामुळे मी देवी हा माझा आत्मा आहे, मी पहिलंच सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीमध्ये मी ते रूप बघतेच. त्यामुळे प्रत्येक स्त्रीचा जेवढा सन्मान मला करता येईल तेवढा मी करण्याचा प्रयत्न करते. आणि मंगळागौर म्हटल्यानंतर देवीचं प्रतीक आलंच, त्यामुळे याच्याबद्दल अजून मी काय बोलू.
महिलांना एक संदेश असेल या कार्यक्रमानिमित्त, तो काय असेल?
ह्या कार्यक्रमानिमित्त मी हा संदेश देईनच, पण पहिली गोष्ट म्हणजे मंगळागौरीची कथा ही कोणाला आधी माहिती आहे का, हा प्रश्न जरा तुम्ही जेवढे मंगळागौर खेळ करता त्यांना नक्की विचारा. आणि मंगळागौर म्हणजे कशासाठी आहे, तर आपल्या सौभाग्याचं प्रतीक आणि त्याच्यामुळे ते सौभाग्य वाचवण्याकरता मंगळागौर देवीने घेतलेला हा अवतार आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला हा तुम्ही आधी पहिला हा प्रश्न विचारला गेला पाहिजे की मंगळागौरीचा अर्थ काय आहे. आणि माझ्या ब्रँडचं नाव कालिष्का आहे. कालिष्का म्हणजे काली आणि श्का म्हणजे माझ्या मुलीचं नाव तनिष्का आहे, सुवर्णाचं पाऊल घेऊन येणारी काली. मग त्यामुळे मंगळागौरीबद्दल मी अजून काय बोलणार, कारण त्यात कालीचं प्रतीक आलं, माझ्या स्त्रीशक्तीचं प्रतीक आलं. आणि सगळ्यांना माझा आधी सर्वप्रथम सर्व माझ्या मंगळागौरीतल्या खेळ खेळणाऱ्या माझ्या देवींना प्रियांका मानाचा मुजरा करते.
Thank you so much ma'am, thank you so much.